पण सर, तुमच्याकडूनही टरबूज म्हणून बोललं गेलं होतं
आम्ही नाही बोललो, लोक बोलतात, साहेब नाही बोलले असे कधी. उद्धव साहेब कधी असं बोलत नाही, बोललेले नाही, लोक बोललेले आहेत. हे पाहता राजकारणाचा स्तर जे लोक खाली रिकामा करतायत, खाली आणतायत, त्यांना आपण काय बोलतो? त्यांची जेवढी क्षमता आहे, जेवढं त्यांची लायकी आहे, त्या पद्धतीनं ते वागतात. STचे प्रश्न ज्या विरोधी पक्षात होते, भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीनं STचं सार्वजनिकीकरण म्हणजे सरकारीकरण करण्याची आवश्यकता, ही मागणी सरकार आल्यावर पूर्ण करू असं ते म्हटले होते. मला वाटतं ती त्यांनी पूर्ण केली पाहिजे.
जातात.
अरे मैदानात येऊन उत्तर दिलं उद्धव साहेबांनी, कोणतं मैदान पाहिजे तुम्ही आणखी सांगा कोणत्या मैदानावर यायचं.
पण सर, तुमच्याकडूनही टरबूज म्हणून बोललं गेलं होतं.
आम्ही नाही बोललो, लोक बोलतात, साहेब नाही बोलले असे कधी. उद्धव साहेब कधी असं बोलत नाही, बोललेले नाही, लोक बोललेले आहेत. त्याला कोण साहेब थोडी थांबवणार आहे.
सर, विधान परिषदेचे नेते म्हणून ह्या राजकारणातल्या असं खालच्या पातळीवरच्या टीका किंवा मेम्स बनवणं ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता? ह्याच्यावर कोणी हेही घेत नाही, आक्षेपही घेत नाही राहिले.
हे पाहता राजकारणाचा स्तर जे लोक खाली रिकामा करतायत, खाली आणतायत, त्यांना आपण काय बोलतो? त्यांची जेवढी क्षमता आहे, जेवढं त्यांची लायकी आहे, त्या पद्धतीनं ते वागतात.
सर, पुन्हा एकदा ST कर्मचाऱ्यांचं आंदोलन जे आहे ते सुरू झालेलं आहे. आजपासून बेमुदत संपावर, प्रलंबित मागण्यासाठी बेमुदत संपावर जाणार आहेत.
STचे प्रश्न ज्या विरोधी पक्षात होते, भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीनं STचं सार्वजनिकीकरण म्हणजे सरकारीकरण करण्याची आवश्यकता, ही मागणी सरकार आल्यावर पूर्ण करू असं ते म्हटले होते. मला वाटतं ती त्यांनी पूर्ण केली पाहिजे.
सर, अपात्रतेच्या सुनावणी आता 14 तारखेला 12 वाजल्यापासून सुरू होणार आहेत. कशी तयारी, काय तुमच्याकडे तयारी?
अध्यक्ष ठरवतील, आम्हाला फार अपेक्षा नाही त्यांच्याकडून.